नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आजपासून आपण अतिशय महत्त्वाचा लाईटचा भाग म्हणजे लेझर्स याची चर्चा करणार आहोत. लेझर्स हे मानवनिर्मित आश्चर्य आहे तंत्रज्ञानाचं असं म्हणायला हरकत नाही. मानव काय करू शकतो ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि ही गोष्ट निसर्गालाही जवळजवळ साडेचार अब्ज वर्षात जमली नाही अशी आहे. एक जहाज जर बनवायचं असेल तर दोन तीन इंच जाडीची स्टीलची प्लेट ही कापायला लागते, वेल्ड करायला लागते, त्याला आठ दहा दिवस लागतात. आज सी ओ टू लेझर्सच्या मदतीने हे काम काही तासात संपवता येतं. आणि हा सी ओ टू लेझरचा शोध लावणारा एक भारतीय आहे, त्याची चर्चाही आपण करायची आहे. भळाभळा वाहणारं रक्त हे कुठल्याही सर्जरीचा भाग असण्याची शक्यता आपल्याला जाणवते. पण मग आजकाल ब्लडलेस सर्जरी आली आहे, त्याच्यासाठी काही लेझर्सचा वापर केला जातो. अनेक उपयोग लेझर्सचे आहेत. हे उपयोग काय, लेझर्स म्हणजे काय, या सर्वाची तोंड ओळख आपण काही पुढच्या दिवसात करून घेणार आहोत. मुळात लेझर हे एक ॲब्रिव्हिएशन आहे, light amplification by stimulated emission of radiation, L A S E R. या लेझरसाठी अनेक इंग्रजी शब्द आपल्याला शिकायला लागतील किंवा समजून घ्यायला लागतील आणि मी ते तसेच वापरणार आहे. त्यांचा अर्थ सुयोग्य वेळेस मी सांगत जाणारच आहे. मुळात लेझर हे प्रकाश किरण, त्यामुळे त्यांना प्रकाशाचे सर्व नियम लागू असतात, पण त्यांचे गुणधर्म हे हजारो पटींनी वाढवलेले जातात आणि त्यामुळे त्यांचं रूपांतर एक वेगळ्या प्रकारात होतं, ते म्हणजे लेझर. आपण फार पूर्वी चर्चा केली की मुळात प्रकाश निर्माण कसा होतो, तर त्यातला एक भाग म्हणजे याला स्पॉन्टेनियस एमिशन असं म्हटलं जातं, आपोआप बाहेर पडणारा. इलेक्ट्रॉन्स काही कारणाने तापून किंवा बाकी कारणाने वर गेले तर ते तिथे राहू शकत नाही, ते खाली येतात आणि ह्या खाली येताना ते बाहेर प्रकाश टाकतात. असं मी पूर्वी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. यात वेगवेगळ्या तरंगांचं मिश्रण असतं, वेगवेगळे प्रकारचे उजेड रंग बाहेर पडत असतात, त्यांना विविध दिशा असते, त्यांच्या ऊर्जा वेगवेगळ्या असतात, ते तरंग कसेही कुठल्याही पद्धतीने बाहेर पडत असतात.
क्रिकेट मॅच संपल्यानंतर स्टेडियममधनं बाहेर पडणारी गर्दी जशी असते, पांगणारी वेगवेगळ्या दिशांनी, तशी ही स्पॉन्टेनियस प्रकाश बाहेर पडण्याची प्रक्रिया असते. आणि मग दुसरा प्रकार असतो, याला स्टिम्युलेटेड एमिशन असं म्हटलं जातं. त्यामुळे स्टिम्युलेटेड म्हणजे बाहेरच्या काही कारणांमुळे प्रकाश बाहेर टाक टाकण्याची प्रक्रिया सुरू केली जाते आणि त्याच्यासाठी अर्थातच कुठला तरी स्टिम्युलस लागतो आणि याचा परिणाम म्हणून बाहेर पडणारा प्रकाश हा अतिशय सिंक्रोनाइज्ड, परफेक्टली मॅच्ड, कोऑर्डिनेटेड असा निर्माण होतो. आणि हा परिणाम म्हणजेच ज्याला आपण लेझर असं म्हणतो. स्टेडियम आपण बघितलं, पण त्याच्याऐवजी जर सव्वीस जानेवारीला जी सैनिकांची परेड आपल्याला टी व्हीवर दिसते त्याचा विचार करा. सगळ्यांच्या हालचाली परफेक्टली कोऑर्डिनेटेड असतात, एकत्र असतात, सिंक्रोनाइज्ड असतात. त्यामुळे त्यांची ताकद, त्यांची इंटेन्सिटी सर्व तुम्हाला ते बघूनच जाणवत असतं. प्रकाशाच्या बाबतीत हे केलं की तुम्हाला लेझर मिळणार आहे. मुळात स्टिम्युलेटेड एमिशन होऊ शकतं याची याच याची शक्यता दोन वैज्ञानिकांनी आधीच वर्तवली होती. आईन्स्टाईन अल्बर्ट आईन्स्टाईन आणि मॅक्स प्लँक यांनी स्टिम्युलेटेड एक जवळजवळ एकोणीसशे सतरा वगैरेमध्ये त्यांच्या अभ्यासाच्या दरम्यान हे सांगितलं होतं. ते बनवणं फार कठीण होतं. प्रकाश तरंगांची कंप्रता, ताकद, ॲम्प्लिफायर आणि ऑसिलेटर या दोन गोष्टी सुयोग्य पद्धतीने वापरून पराकोटीला नेता येणं शक्य आहे ह्याची जाणीव जरी असली तरी ते यंत्र डेव्हलप करणं याला खूप वर्ष लागली. हा जो भाग आहे हाच त्याचा वैज्ञानिक आधार आहे. पण या सर्व प्रकरणाची सुरुवात जी झाली त्याचा इतिहास हा खरं तर मायक्रोवेव्ह आणि रेडिओ वेव्ज मधील एका महत्त्वाच्या शोधाने, आणि याला मेजर असं नाव दिलं गेलं. Microwave amplification of stimulated emission of radiation असं त्याला म्हटलं जातं. एकोणीसशे त्रेपन्न साली चार्ल्स टाउन्स यांनी अमोनिया मेजर बनवला.
यामागचं विज्ञानही त्यांनी डेव्हलप केलं आणि त्याच्याबरोबर बाकीचेही काही वैज्ञानिक होते. त्या अमेरिकेत नाही तर दुसऱ्या देशात, रशियामध्ये काही लोक होते, बासोव आणि प्रोखोरोव असे ते दोघंजणं अजून. ह्या तिघांना एकोणीसशे चौसष्ट साली नोबेल प्राईज मिळालं त्यांच्या ह्या वैज्ञानिक प्रगतीसाठी. हे विज्ञान तिथनं सुरू झालं. हे लेझर जे हे मेझर जे आहेत त्यांची तरंग लांबी आणि कंप्रता कंप्रता ही तीनशे गिगा तीन गिगाहर्ट्सहून खाली असते बरेच वेळा, आणि त्यांची रेंज ही बहुतेक मायक्रोवेव्ह आणि रेडिओ फ्रिक्वेन्सीजच्या मध्ये असते आणि त्याचा वापरही खूप प्रमाणात होतो, आजही होतो, अनेक ठिकाणी होतो. अतिशय उत्तम घड्याळ ज्यांना ॲटॉमिक क्लॉक्स असं म्हटलं जातं, ती बनवण्यासाठी या मेझर्सचा वापर केला जातो. रेडिओ टेलिस्कोप्समध्ये मेझर्सचा वापर केला जातो. स्पेसक्राफ्ट, अंतराळयानांमधलं कम्युनिकेशन जे आहे त्याच्यासाठीही मेझर्सचा वापर केला जातो. यांची तरंगलांबी ही एक मीटरहून बरेच वेळा जास्त असते आणि याचा परिणाम म्हणून हे एकदा यंत्र तयार झाल्यानंतर त्याची पुढचा टप्पा म्हणजे प्रकाश किरणांचा मेझर, याला ऑप्टिकल मेझर आणि म्हणून laser, light amplification by stimulated emission of radiation याचा शोध लागला. एका विशिष्ट माध्यमाचा वापर करून एका विशिष्ट तरंगलांबीच्या प्रकाशाचे अनेक गुणधर्म वाढवून जे प्रकाश किरण निर्माण होतात ते म्हणजे हा लेझर. मुळात लक्षात घ्या, लेझरचा बीम आणि त्याच्यासाठी लागणारं यंत्र या दोन भाग आहेत. या सगळ्यांना जनरली लेझर असंच म्हटलं जातं. सोळा मे एकोणीसशे साठला ह्यूज रिसर्च लॅबमध्ये डॉक्टर थिओडोर मायमन यांनी पहिला लेझर बीम निर्माण केला. ज्याच्यासाठी त्यांनी वापरलं ते आर्टिफिशियली तयार केलेलं रुबी रॉड, म्हणजे माणिकाचा रॉड वापरला. कृत्रिम माणिक होतं. रुबी म्हणजे actually aluminium oxide L two O three, त्याच्यात क्रोमियम ऑक्साईड जर मिसळलं अगदी कमी प्रमाणात तर ह्या क्रोमियम आयन्सच्या मदतीने लेझरची निर्मिती केली जाते.
एल टू ओ थ्रीमध्ये क्रोमियम ऑक्साईड खूप कमी असतं, point five percent. Five percent म्हणजे एक वीस अंश आणि पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे एक दोनशे अंश. इतक्या कमी प्रमाणात क्रोमियम आयन्स जर टाकले तर त्याचा वापर करून हा लेझर बीम तयार करता येतो आणि हे तयार होतं ते माणकाचा रॉड. अतिशय कठीण असलेली गोष्ट आहे. हे कसं होतं याची चर्चा आपल्याला करायचीच आहे, ते पुढच्या वेळेस कधीतरी मी करणार आहे. हा रुबी कठीण असतो आणि रुबीपासून सुरुवात झाली म्हणून याला सॉलिड स्टेट लेझर असं म्हटलं गेलं. हा पहिला लेझर. मग ह्याच्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की जर माध्यम बदललं तर बाहेर पडणाऱ्या लेझरचा प्रकार बदलता येतो, त्या विविध कंप्रतांचे लेझर निर्माण करणं शक्य होतं. हे जाणवल्यानंतर अनेक प्रयत्न झाले. एकोणीसशे साठ साली पहिला गॅस लेझर तयार करण्यात आला. एका इराणियन वैज्ञानिकाने तो तयार केला आणि त्याच्यासाठी ॲक्टिव्ह मीडियम जे वापरलं ते हेलियम निऑन या दोन गॅसेसचं मिश्रण वापरून हा लेझर तयार करण्यात आला. तो अनेक वर्ष वापरात होता आणि त्याच्यानंतर जो शोध लागला लावला तो सी ओ टू लेझरचा, कुमार पटेल यांनी तो शोध लावला आणि अतिशय महत्त्वाचा असा हा शोध होता. सर्व जग अनेक गोष्टी त्याच्यामुळे बदलल्या. मग त्यांच्या असं लक्षात आलं की सॉलिड लिक्विड झालं, मग सॉरी गॅस झाला, मग लिक्विडमध्येही तयार करता आला पाहिजे लेझर. तर त्यामुळे द्रवात काही केमिकल्स मिसळली गेली, रंग निर्माण करणे, त्यांना डाईज असं म्हटलं जातं. आणि मग जे निर्माण झाले त्यांना डाय लेझर्स असं म्हटलं जातं. डाय लेझर्स महत्त्वाचे या कारणासाठी की त्यांची कंप्रता किंवा रंग हा बदलता येणं शक्य आहे. सॉलिड, लिक्विड, गॅस, मग आपण पूर्वी चर्चा केली ते सेमीकंडक्टर्स, मग त्यातनंही लेझर्स निर्माण केले जातात गेले. अनेक पद्धतीचे लेझर्स निर्माण झाले. त्यातला आजकाल जो वापरत आहे तो त्याला याग लेझर असं म्हटलं जातं. मग हे लेझर म्हणजे काय? तर अतिशय प्रखर प्रकाश शलाका जी लेझर युनिटमधनं बाहेर पडते त्याला लेझर म्हणतात. ती इतकी प्रखर असते की वाटेतल्या हवेतले बाकीचे कण तेही प्रकाशित होतात आणि आपल्यालाही लाईटचा असा झोत दिसू शकतो. या लेझरचा बहुतेक वेळेस एकच रंग असतो. अशा पद्धतीला मोनोक्रोमॅटिक असं म्हटलं जातं. रंगांच्या बाबतीत बोलताना मी सांगितलं आहे. पण वेगवेगळी यंत्र वापरून किंवा वेगवेगळी पद्धती वापरून विविध रंगांचे लेझर्स निर्माण करता येतात.
त्यांना प्रत्येकाला एक विशिष्ट कंप्रता असते. पण जेव्हा आपण लेझर म्हणतो तेव्हा जर त्यांची कंप्रता ही तीनशे गिगा हर्ट्झहून जास्ती असेल, गिगा म्हणजे टेन रेस टू नाईन म्हणजे अब्ज, तीनशे अब्ज व्हायब्रेशन्स पर सेकंडहून जास्त जर कंप्रता असेल तर त्याला लेझर असं म्हटलं जातं. त्याच्याहून कमी असतील तर त्यांना मेजर्स या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं. आणि मग यातले काही लेझर्स आपल्याला दिसू शकत नाहीत. इन्फ्रारेडमध्ये असतील किंवा अल्ट्राव्हायोलेटमध्ये असतील किंवा एक्सरेजमध्ये असतील, गॅमा रेडिएशनमध्ये असतील, या सर्व कंप्रतांमध्ये लेझर्सची निर्मिती आज झालेली आहे. त्याचे परिणाम आणि उपयोगही अनेक आहेत. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लेझरचे उपयोग जितके महत्त्वाचे तितकीच त्यांनी हानीही निर्माण होऊ शकते. साधा पॉइंटरचा लेझर बीम जरी तुमच्या डायरेक्ट डोळ्यात गेला तर परिणाम होऊन तुमचा डोळा जायबंदी होऊ शकतो, खराब होऊ शकतो, दृष्टीदोष निर्माण होऊ शकतो. पण हेच लेझर्स वापरून डोळ्यांची शस्त्रक्रियाही केली जाते. कारण मानवानी लेझर्सच्या अनेक गुणधर्मां धर्मांवर अचूक ताबा मिळवला आहे आणि पाहिजे तसे बदल घडवून आणले, तर पाहिजे तिथे या लेझरचा वापर केला आहे. ह्या लेझरचे काय गुणधर्म आहेत, काय कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज आहेत हेही आपल्याला समजलं पाहिजे. आणि लेझरची निर्मिती कशी केली जाते हे तितकंच उद्बोधक आहे. काही गोष्टी, काही भाग जरा कठीण असला तरी अतिशय इंटरेस्टिंग आहे. फार कठीण आहे असं नाही. या सर्वाची चर्चाही आपल्याला करायची आहे, ती आपण पुढच्या वेळेस प्रश्न करूया. मी आज जे काय तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिचितांना या लेझर्सबद्दलची तुम्हाला मिळालेली माहिती सांगा. आणि आपण परत भेटूया लेझर्सबद्दल चर्चा करायला आणखीन पंधरा दिवसांनी. तोपर्यंत <coughs> नमस्कार.